अभ्यास करायला सांगितला तर पुस्तक बाजूला ठेवतेस आणि जणू काय आई काय काम करत नसल्यासारखं कपडे घड्या घालायला घेतली आहेत. आणि जर घालायचेच असते तर मग सकाळपासून काय ठेवली त्या बास्केटमध्ये? हा वेगळे म्हातारी. आता आता कॅमेरा चालू झाला तर बोलणार नाही. इकडे एक हँगर ठेवलाय, इकडे एक हँगर ठेवलाय. बोला बोला मॅडम.
मला आता बघायचीच आहे तू कशी कशी कपड्यांच्या घड्या घालतेस. किती कपड्यांच्या घड्या घातल्यास? का घालतेस पण तू?
काय बोलायचं?
तुला बोलायचं नाही ते नाही, तुला अभ्यास करायचा नाही ते सांग. खरं काय काय वाचून झालं त्यातलं सांग मला आता.
अजून झाले टेस्ट.
टेस्ट राहू दे, तू आधी टेस्ट देण्यासाठी त्या पुस्तकातलं वाचायला पाहिजेस. ते वाचलंस का आधी सांग. कधी? आता गेले पंधरा मिनिटं चालले ती अं, घड्याच घालायचा. एकच टॉवेलला किती वेळ घडी घातलीस तू मला सांग फक्त. तुझ्या पप्पांना घड्या घातल्या होत्या का अशा? होय काय, तुझ्या पप्पांना घातल्या होत्या का अशा घड्या? तुला बोलायचं नसलं तर मला बोलायचंय ना पण. हसू दे. म्हातारी दिसतेस, म्हातारी पन्नास वर्षाची दिसतेस, दिसतेस. हे हँगर का ठेवले तिथं?
अरे उडताय पेज म्हणून ठेवले.
डिस्टर्ब होत आहे.
उडताय पेज.
पेज उडताय.
हा.
मग ते उडून कुठे जात आहेत?
उडून पाठीमागे जाणार ना आणि कुठे जाणार?
मग परत घेऊ शकत नाही का आपण?
माझ्याकडे टाइम नसतो म्हणून मी.
काय करतो? एवढा टाइम कुठे असतो मग तुझा? बरं, इथं होती ती कपडे घेऊन तिकडे का गेलीस तू?
मला इकडेच बसायचं.
अगं बेडवर होती कपडे ती.
तो तिकडे तो तिकडे
पण ती कपडे बेडवर होती, व्यवस्थित होती. मग तू म्हणजे असं दाखवून देतेस का की मी
नाही, तो तिकडे होता बसलेला, तू तिकडे होती बसलेला, मी कुठे बसू मग?
तुला बसायचीच काय गरज होती? तिथंच बसून फक्त अभ्यासच घ्यायचा होता ना, ही कपडे घ्यायची काय गरज आहे या?
आता त्याला सांग ना.
पण का सांगू मी?
त्यांनी थोडी सकाळपासून अभ्यास केलाय.
त्याचा अभ्यास झालाय करून. अभ्यासाची गरज
लर्न करणार ना. लर्न लर्न करायची एक शब्दता आहे ना.
लर्न करायची वय गरज का शब्दता?
केवढा अभ्यास होता मला बघायचा का?
नाही गरज आम्हाला. तुझं तुझं काय बघण्याची इच्छा नाहीये सध्या तुझ्या.
फक्त तू लर्न नाही करत, ते लिहितो आणि त्या ट्युशन मध्ये असतो. लर्न केलं?
लर्न केली.
काय केले?
मग तो चष्मा कोणाचा आहे?
पप्पा.
मग तू का घालतेस? मग तू का घालतेस? तू का घालतेस तो चष्मा? ती तिची मज्जा बघायला या की सगळ्यांनी, सगळ्यांनी या बघायला.
हे बघा, एवढा अभ्यास होता मला.
तिला मी पुस्तक वाचायला सांगितलं, वाचत बस म्हणलं, जराशी लर्न कर. तर ती ना अ, काही ही सगळी कपडे होती ना ह्या कोपऱ्यातली, ती घेऊन गेली आणि तिथं घड्या घालत बसल्या आणि बुक्स तिथं ठेवलं. या असं वाटलं पाहिजे का त्याला किती पोरगी काम करते बापरे.
आणि हे बघा ना, मला की तीन तीन फोटो एवढा अभ्यास होता.
तर तू गरगाटायची कामं फक्त करतस तू.
बरोबर काय काम करते.
हा, नाहीतर काय.
मला मग काय?
वाचायला येते का?
काय नाही, फक्त लिहायचं असतं. तिकडं पण लिहित असतं.
पटपटावर स्वयं- स्वयंपाक पण करायचा आहे अजून.
ए.
हा, ये काय ये कुठं तरी टाइमपास केला पाहिजे का नाही सांग बरं. अभ्यास करायला सांगितलं मम्मीने म्हटल्यानंतर, बरोबर ना? हा, बरोबर ना?
हा.
तू जर ते आज ती दोनच्या दोन क्वेश्चन केलेली नाहीस ना तर तुला जेवायलाच वाढणार नाही मी. नाही वाढणार आहे मी. त्याचा अभ्यास त्याचा तो बघ तू ती चष्मा काढतो तो चष्मा काढून ठेव. नखरे करू नकोस नकटे.
त्याला सांगत होतो, तू उठल्यापासून ना मोबाईल बघतोय.
बघू दे की.
सांगत नाही तर
त्यानं तीन पेजेस लिहून पाठवल्या टीचरला. आता त्याच्या ज्यावेळेस
पण तो लर्न एक पण नाही करणार ना.
त्याला सवय लिहिली.
पण ते बुकातलं ते बुकातलं ते लिहून ते बोल.
बुकातलं बुकातला कुठली भाषा ही? ही भाषा कुठली आहे बुकातलं बुकातलं?
तो लिहिणार आणि तो करणार, लर्न नाही करणार का?
का कशाला लर्न करायला पाहिजे?
ओव्हर ऍक्टिंग बंद करा आणि तू पण तुझं तोंड बंद कर.
नाही मला बंद करायचं. तिला मी अभ्यासाला बसवायला सांगते मागं लागत्या, म्हणजे टाइमपास बघा ना कसा चालू आहे. आणि हे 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 देख, अ, बंद कर की, ते बंद कर जरा, बंद कर.
नाही, बंदच केलं.
मग म्हणलं आता कपडे घड्या घालून झाली की स्वयंपाक पण करून घे, टाइमपास.
त्याला सांगायचं करायला, मी नाही करणार एक.
काय स्वयंपाक?
हा.
जेवण बनवतोस का?
बनवीन मग.
बनव जा.
काय बनवशील? अंडे बनवशील का?
बनवले तर काय देणार मला क्रेडिट मध्ये?
काहीच नाही देणार, फक्त बनवायचं काम कर.
मग गप्प बस. कर नगर आहे का?
आलं.
क्यों नगर दिखता है क्या?
सेम आईची स्टाईल मारते, दुसरं काही करत नाही.
हा आलं का आईवर फाटलं बिल.
तू फक्त ते श्लोक तू बघतोस तिच्याकडे, तू नीट निरीक्षण करते, ती बघ कशी करते.
ती माझ्यासारखं वागते का सांग मला?
कोण बोललो?
कोण बोललं बघा, माझ्या पोराला माहितीये मी मी असली नाटकी करत नाही.
नाही नाही, ती आईची बाजू घेते ती. सेम असं कोण वागतच नाही. ती सेम आपल्या आईची स्टाईल मारते.
काय नाही, ती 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 तिच्या रक्तातलं गुण आहे इथं.
रक्तातलं नाही, त्यांच्या रक्तात एवढा ऍक्टिव्ह कोणच नाही.
खानदानी गुण आहेत. ऍक्टिव्ह नाही, सगळी बधीर आहे. ती एक बरोबर बोलला. <laughs>
तो फक्त बघत बसणार मोबाईल.
कपड्यांच्या घड्या नीट घालायच्या.
स्वयंपाक नीट करायचा.
हम्म मी म्हणते काय आपण नाही, मी काय म्हणते गावाला जावं आपण, एक चार म्हशी घेऊया. तुझ्या तुझ्या वाटणीचे एक, दादाच्या वाटणीचे एक, माझ्या वाटणीचे एक आणि पप्पाच्या वाटणीचे एक, चार म्हशी घेऊया आणि डोंगराकडे रोज चरायला नेऊया.
नाही.
नाही बघा आता अभ्यास खूप अभ्यास करून कोणाचं भलं झालं या? दादाचं तरी झालं का भलं सांग? चष्मा घाल, पूस व्यवस्थित. हा दिसतंय का आता? दिसतंय का?